CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्थानिक गुन्हे शाखेची कारवाही, एकूण 2,02,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा भंडारा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेराव, सहाय्यक फौजदार खैरे, पोलीस हवालदार कुरेन्सकर पथकाने सिव्हिल वार्ड साकोली येथे इलेक्ट्रॉनिक व्हिडिओ गेम मशीनवर चालणाऱ्या जुगारावर रेड केली असता आरोपी क्रमांक 1 अविनाश बंडू वानखेडे, वय 29 वर्ष, आरोपी क्रमांक 2 मयूर दुधाराम सोनवणे, वय 22 वर्ष, आरोपी क्रमांक 3 नौशाद नूर मोहम्मद शेखानी, वय 40 वर्ष, आरोपी 4 दीपक क्षीरसागर, वय 40 वर्ष, चारही राहणार साकोली यांच्या ताब्यातून 20 नग इलेक्ट्रॉनिक व्हिडिओ गेम मशीन किंमत 2 लाख रुपये व नगदी 2600 रुपये असा एकूण 2,02,600 रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्याने चारही आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन साकोली येथे अपराध क्रमांक 295/2025, कलम 4(5) मजुका सह कलम 49 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. CT India News साठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.